नमस्कार mandali, G R corner मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर mandali, या व्हिडिओमध्ये आपण एक महत्त्वपूर्ण असा एक अपडेट जाणून घेणार आहोत. तर अपडेट अशा प्रकारे असणार आहे की तुम्ही थंबनेल तर वाचलाच असेल, ladka bhau yojana, ladka bhau yojana चालू होणार. तर mandali, बऱ्याच जणांचे कमेंट्स आलेले होते, टेलिग्रामवर रिप्लायही आलेले होते की ladka bhau yojana आहे ती ladka bhau yojana चालू होणार आहे की नाही आहे, कशा प्रकारे असणार आहे, काय तिचा अपडेट, आम्हाला काही माहिती मिळू शकते का? आम्ही बरेच सारे व्हिडिओज यूट्यूबवर पाहिले आहेत, पण आम्हाला अजून काही माहिती नाही आहे की जे ladka bhau yojana आहे ती चालू होणार आहे की नाही. तर mandali इकडे पहा, तर बऱ्याच जणांचे मीही पाहिलेले आहेत व्हिडिओ ladka bhau yojana, जे ladka bhau yojana जे यूट्यूबवर तुम्ही पाहिले असेल, तर इथे क- राज्य सरकार असेल किंवा केंद्र सरकार असेल यांच्या माध्यमातून कोणत्याही प्रकारचा एक ऑफिशियल अपडेट किंवा मंत्रिमंडळ बैठक झालेली नाही आहे. तर अशा प्रकारची जी काही ladka bhau yojana आहे ती ladka bhau yojana न- चालू होणार नाही आहे. बरेच सारे जण बोलत असतील की आम्ही तुम्हाला अ, लाडका भाऊ योजनेचा फॉर्म भरून देऊ. तर अशा प्रकारे क- कोणी तुम्हाला सांगत असेल किंवा आम्हाला एवढे पैसे द्या, आम्ही लाडका भाऊ योजनेचं फॉर्म भरू, तर असं काही करू नका. जो ladka bhau yojana आहे त्या लाडक्या भाऊ योजनेचं कुठल्याही प्रकारचे फॉर्मही निघालेले नाहीत आणि सध्या मंत केंद्र केंद्राची बैठक असेल किंवा राज्याची बैठक असेल, तर अशा कुठल्याही मंत्रिमंडळाच्या बैठकी आहेत, तर अशी कुठल्याही बैठकीमध्ये हा जो काही निर्णय आहे तो झालेला नाही आहे आणि याचा कुठल्याही प्रकारचा जी आरही निघालेला नाही आहे. ज्यावेळेस जी आर निघतो म्हणजे मंत्रिमंडळ झाल्यानंतर, मंडळाची बैठक झाल्यानंतर शासन निर्णय निघतो, तर ते शासन निर्णय निघाल्यानंतर ती योजना राबविली जाते. तर अशा प्रकारचे जो काही महत्त्वपूर्ण अपडेट आहे हा तुम्हाला कळवायचा होता. तर mandali, अशाच प्रकारचे जे काही महत्त्वपूर्ण अपडेट्स कळवायचे असतील किंवा माहिती करून घ्यायचं असेल तर तुम्हाला आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचे आणि बेल आयकॉन प्रेस करायचे, जेणेकरून जे काही महत्त्वपूर्ण व्हिडिओज असतात ते तुम्हाला आमच्या चॅनलच्या माध्यमातून काही सेकंदामध्ये उपलब्ध होतील. त्यासाठी तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायचे आहे. तर mandali, अशा प्रकारे कुठल्याही प्रकारची जी काही योजना आहे, लाडका भाऊ योजना आहे, ती चालू होणार नाहीये. तर अशा प्रकारचा जो काही अपडेट आहे तुम्ही संपूर्ण अपडेट पाहिला असेल. तर mandali, video आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका.